नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील घरोघरी मातीच्या चुली ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेत अभिनेत्री रेश्मा शिंदे ही जानकीची प्रमुख भूमिका साकारताना दिसत आहे. 29 नोव्हेंबर 2024मध्ये तिने तिच्या प्रियकराशी मोठ्या थाटामाटात लग्नगाठ बांधली. मात्र आता लग्नाच्या अवघ्या 3च महिन्यात तिने आपल्या चाहत्यांना मोठी गुड न्यूज दिली आहे. चला तर मग जाणून घेऊयात काय आहे संपूर्ण माहिती. मित्रांनो, नुकतंच रेश्मा शिंदे हिने स्वतःच्या कमाईने नवी कोरी इलेक्ट्रिक कार खरेदी केली आहे. या कारचे अनेक फोटोज तिने तिच्या सोशल मीडियावर शेअर करत आनंदाची बातमी चाहत्यांबरोबर शेअर केली आहे. माझी पहिली कार असं या फोटोला तिने कॅप्शन देखील दिलं आहे. तर घरोघरी मातीच्या चुली ही मालिका तुम्ही बघताय का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan TVला सबस्क्राईब करा. धन्यवाद.